जुन्नर तालुक्यातील पिंपरीपेंढार गावातील अ, नागरिक असतील, महिला असतील, यांनी अ, आपल्या आरोग्याला धोका आहे अशी तक्रार करून, अ, उपोषणं करून गेली दोन तीन वर्ष सदर पोल्ट्री जी सार्वजनिक ठिकाणी अ, जिथं लोकवस्ती आहे ती पोल्ट्री त्या ठिकाणी बंद व्हावी म्हणून अनेक दिवसापासून अ, संघर्ष त्या ठिकाणी केलेला आहे. आणि त्या संदर्भामध्ये प्रांत कार्यालय म्हणजे उपविभागीय कार्यालय मंचर या ठिकाणी सुनावणी होऊन आज आठ दिवसामध्ये त्या संदर्भात कारवाई व्हावी असा आदेश प्रांत अधिकाऱ्यांनी दिलेला असताना, लेखी आदेश त्या ठिकाणी असताना जुन्नर तालुक्यातील तहसीलदार यांनी त्या संदर्भात कारवाई करणं अपेक्षित होतं, परंतु एक महिना उलटून गेला तरी या ठिकाणी कारवाई झालेली नाही. त्या महिलांनी आणि नागरिकांनी या संदर्भामध्ये तहसील कार्यालय असतील, संबंधित विभाग असेल, पंचायत समिती असतील, बी डी ओ असतील, अ, त्या ठिकाणी प्रशासकीय लेवलला अनेक हेलपाटे मारले, परंतु प्रांत अधिकारी यांचा लेखी आदेश अ, असताना महिना उलटून गेला तरी देखील येथील नागरिकांना व महिलांना त्या ठिकाणी न्याय मिळालेला नाही. या संदर्भामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेचं अ, याआधी देखील या अ, आंदोलनकर्त्यांना पाठिंबा होता. मी स्वतः त्या आंदोलनाला त्या ठिकाणी भेट दिलेली आहे आणि या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. काल अ, प्र- जुन्नर या ठिकाणी तहसील कार्यालयामध्ये त्या ठिकाणी या महिलांना आणि नागरिकांना घेऊन मी तहसील कार्यालयामध्ये त्या ठिकाणी ठिय्या आंदोलन केलं आणि त्यानंतर तहसील कार्यालयामध्ये आक्रमक पवित्रा बघितल्यानंतर तहसीलदारांनी त्या ठिकाणी भूमिका घेतली की येत्या दोन दिवसामध्ये आम्हाला वेळ द्या, दोन दिवसामध्ये कारवाई करू. या ठिकाणी जर सर्वसामान्य नागरिकाला न्याय मिळवण्यासाठी एवढे दिवस लागत असतील तर या ठिकाणी कायदा सुव्यवस्था नक्की आहे का? आणि जर अशा वेळेला जर तुम्ही अ, एखादी व्यक्ती कायदा डावलून, नियम डावलून काही गोष्टी करत असतील आणि लोकांचं आरोग्य धोक्यात येणार असेल तर या पुढच्या काळामध्ये सर्वसामान्य माणसाला जीवन जगणं अवघड होईल. लवकरात लवकर दोन दिवसामध्ये कारवाई झाली नाही तर याच्याहीपेक्षा तीव्र स्वरूपाचं आंदोलन केलं जाईल असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं मी या ठिकाणी देत आहे.